टॉवरचा एरिया ह्यो इथला खालचा आपला.
कॉरिडॉरची जागा आहे म्हणजे ती वेस्ट जात नाही का त्यांची जागा? त्यांची जागा जात नाही का ते मला सांगा.
नाही नाही आपण ती
कॉरिडॉरची जागा आहे म्हणजे ती वाया जात नाही का?
जाते, वाया जाते. मला मान्य आहे.
मग तुम्ही नोटीस देणार नाही का त्यांना?
देणार देणार आहे ती. ती कधी देणार आहेत आमची? ती तिसरा पार्ट आहे आमचा.
अहो, तिसरा पार्ट मग तुम्ही शेतकऱ्यांना नोटीस दिल्याशिवाय कामच चालू कसं करता तुम्ही?
टावरची जे आहेत ना त्यांना
अहो, टावरची म्हणजे टावर तुम्ही उभा केल्यानंतर तुम्ही बा- म- मधल्या शेतकऱ्यांना कळवणार आहेत का की तुमच्या जागेतून जाते असं?
साईडला शेतकरी जो आहे या- याचा मोबदला
म्हणजे त्यांना अर्थ नाही का?
ही करोड रुपये जागा आहे.
ज्यांच्यामध्ये प्रॉपर्टी तुम्ही या बाजूला टावर उभा केला, त्या बाजूला टावर उभा केल्यानंतर लाईन जोडणार नाहीत का तुम्ही?
नाही, मग त्याच्या
मग लाईन जोडणार नाही त्यांना या- या नको त्याला का इन्फॉर्मेशन द्यायला नको का तुम्हाला?
त्यांना आम्ही देणार ना सर, सूचना वगैरे देणार.
कधी देणार?
नाही, सगळं.
अहो, एक तर सहा महिने झाले तुम्ही नोटीस आलेला, तुम्ही अजून ग्रामपंचायतला तुमचा लेटर नाही.
तुम्ही ग्रामपंचायतला या, सगळ्या गोष्टी क्लिअर करून घ्या, नंतर मग त्याच्यामध्ये या करा.
तुम्ही लोकांना अंधारात ठेवून काम करताय.
सगळे शेतकऱ्यांना बोलवा.
अ, नक्की टावर कंपनी, आपल्या कंपनीचं नाव काय?
Pune three transmission limited.
Pune three transmission limited. आपण ग्रामपंचायत आणि शेतकरी नोटीस दिलेली आहे?
शेतकऱ्यांना दिलेली नोटीस.
किती शेतकऱ्यांना दिलेली?
आपल्याकडे पुरावा आहे?
हा, पुरावा आहे ना, पुरावा आहे.
आपलं नाव सांगा.
दाखवा, बिलोशी गावातले सर्व दाखवा.
दीपक पाटील आहेत का?
बिलोशी गावातले जेवढे बाधित शेतकरी आहेत, त्यांचे सर्वांचे दाखवा.
कोण कोणाला पाठवले?
तर नक्कीच या ठिकाणी गावातील नागरिक, आपलं नाव सांगा.
संदीप पाटील.
तर आपण या ठिकाणी मगाशी आरोप केला की ग्रामपंचायतला कळवले नाहीये.
कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतला नोटीस दिली नाही, कुठल्याही शेतकऱ्याला नाही. ज्यांच्या जागेमध्ये टावर बसतात त्यांना फक्त नोटीस दिलेल्या आहेत आणि यांचं पोलिसांना घेऊन मनमानी करून काम चालू आहे यांचं.
आपलं नाव सांगा.
सोने काठोले.
आपण ग्रामपंचायत सदस्य आहात?
सदस्य आहोत.
ग्रामपंचायतला कळवलेलं आहे?
काही माहिती नाही.
काहीच माहीत नाहीये.
आपल्या स्वतः जागेमध्ये टावर ते माहिती नाही मला.
आणि बिलोशीमध्ये टावर लाईनचं काम चालू के- करण्याचा प्रयत्न केला का?
हम्म मनमानी करून.
त्याला आपला विरोध आहे?
हा, शंभर टक्के.
गाव गाम गावातल्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभे आहात का?
ठामपणे एकदम.
आपण ठामपणे उभे आहात?
हा, ठामपणे उभे आहेत.
या ठिकाणी बिलोशी गावामध्ये पुन्हा एकदा टावर लाईनचा वाद उ- अ, या ठिकाणी पाहायला मिळतोय. एका बाजूला भारतीय जनता पार्टीचे खासदार हेमंत सवरा शेतकऱ्यांच्या प्रांत ऑफिस समोर असलेल्या धरणे आंदोलनाला जाऊन म्हणतात की मी तुमच्या पाठीशी आहे आणि एका बाजूला टावर लाईनचे या ठिकाणी अधिकारी येत आहेत. या ठिकाणी येऊन ते काय करत होते?
या या इथे येऊन ना ते पोलिसांना घेऊन ना काम चालू केलं त्यांनी, सर्वेचं काम चालू केलं होतं. आम्ही आल्यानंतर शेतकऱ्यांना माहिती नाही, ते शेतकरी बघायला गेले की काय चालू आहे असं. त्यांनी सर्वे करायला घेतला होता म्हणून त्यांना तिथून शेतकऱ्यांनी हाकलून काढलं.
अ, शेतकरी कोण आहेत? आपलं नाव काय?
प्रदीप शांताराम पाटील.
प्रदीप शांताराम पाटील. तुम्हाला काय पैसे दिलेत का? काय मोबदला दिलाय का?
फक्त ते बोल तुम्हाला सूचना देतो, आमची सही घेतली. ते बोलत पुढं का आम्ही बोलते सांगू तुम्हाला, एवढंच फक्त केलं.
अ, पोलीस असताना तुम्ही सही घेतली?
नाही, आधीच, त्याच्या आधीच
येऊन सही घेऊन गेले.
सही घेऊन गेले होते. तुम्हाला सूचना देतो म्हणून सांगितलं होतं आम्हाला. आणि जेव्हा सगळ्यांना माहिती नाही नाही, मोबदला अजून काय ठरलेलं नाही असं बोलले.
मोबदला देतो असे म्हणाले नाही का? एक पैसा दिलेला नाहीये? एकही पैसा दिलेला नाहीये?
नाही नाही नाही, काहीच नाही.
आपल्याला पैसेच दिले नाहीयेत?
नाही, पैसे नाही दिले.
तुमची जागा ती वापरताय त्याबद्दल तुमची सहमती आहे का?
नाही, जर या पूर्ण मोबदला असेल, व्यवस्थित असेल तर आम्ही हात लावून देऊ, नाही तर हात लावून देणार नाही. पूर्ण आमचा विरोध आहे.
मग तुमची तुमची सही त्यांनी घेऊन गेलेले आहेत, मग तुम्हाला मोबदला मिळेल का आशा वाटते का?
नाही, असं खोटेपणा करत असेल तर वाटत नाही असं, कारण की खोट्यात जर सह्या घेत असेल तर मग ते असं तर नाही देऊ शकत.
मग तुमची जागा तुम्ही द्याल का?
जर असं असेल तर देणारच नाही.
एकेकाला घेऊनच ते हे करतात, विचारतात.
महिला वर्गात आपलं नाव काय?
प्रीतम प्रदीप पाटील.
आपण शेतकरी आहात, आपल्या जागेमध्ये टॉवर बसतोय.
हा हा हा.
तुमची जागा तुम्ही द्यायला तुम्हाला राजी खुशी तयार आहेत का?
नाही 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 तिथं आम्हाला घर बांधायचं होतं ऑलरेडी,
नाही नाही नाही. आमची आता जागा गेल्यावर आम्ही काहीच करू शकत नाही तिथे.
तेवढीच आमची जागा होती.
पुढचं ते भवितव्याचं काहीच नाही करू शकत.
कंपनीने तुम्हाला नोटीस दिली का?
नोटीस दिली,
नोटीस दिली अशी, पण दुसऱ्या ते बोलतात दुसऱ्या शेतकऱ्यांशी बोलणं झालेलं आहे, मोजणी हे चालू होतं त्यांचं, पॉईंट
बोलणं झालेलं आहे.
नोटीस दिली म्हटलं तुम्हाला कागदपत्र दिली का?
घ्यायचं. नाही, कागदपत्र नाही, फक्त.
नाही नाही नाही,
तुमची आम्ही किती जागा घेतो हे तुम्हाला सांगितलं का?
नाही नाही, ते काही सांगितलेलं नाही अजून.
काही सांगितलेलं नाहीये. नोटीस याचा अर्थ का तुमची जागा आम्ही किती घेणार आहोत, तुमच्या जागेतून कुठून लाईन जाणार आहे हे तुम्हाला काहीच माहीत नाहीये. फक्त टावर लाईन आलेली हे त्यांनी सांगितलेलं आहे.
बरोबर आहे.
अशा तऱ्हेने एकही पैसा तुम्हाला दिलेला नाहीये, कुठल्या पद्धती मोबदला नाहीये.
नाही नाही,
जागा मालक नाराज आहेत का तुम्ही?
नाराज, पूर्ण नाराज आहोत.
ना त्याच्या आधी पॉवर लाईन गेल्यात, गॅस लाईन, डायरेक्ट जिल्हाधिकाऱ्यांची सही.
तुम्हाला घेतला मी दाखवतो ते प्रांत अधिकारी याची सही आहे, हे भूमी अभिलेख हे बघा.
नाही नाही, हे तुम्ही पाहू शकता.
ती टावर लाईन गेली ना, स्वतःने काम केलं ना, सगळा नोटीस दिल्या.
ही नोटीस बघा.
हे सरळ सरळ खोटेपणा करून घेतलेली आहे सही. असं
हे बिल बुक, आपला बिल
याच्यावर
म्हणजे असं असं होतं, तुम्ही सांगतो सांगायला पाहिजे ना.
बुक बनवतात ती नोटीस.
त्याच्यावर पालकमंत्र्यांची, कलेक्टरची कुणाची सही असते का?
कोणाचीच नाही, तहसीलदार साहेब कोणाची.
कोणाची नाही, याच्यावरती नोटीस सूचनावरती नाही आहे.
कलेक्टरची आपण परमिशन घेतलेली आहे.
हा, परमिशन आहे.
ते काय म्हणाले, शेतकऱ्यांना तुम्ही डायरेक्ट टावर लाईन चालू करा शेतात जाऊन.
नाही नाही, अगोदर आमची प्रोसेस काय आहे सर ना, की अगोदर आम्ही शेतकऱ्यांना सूचना वगैरे देतो, सूचना देतो, नोटीस देतो, नोटीस देतो किंवा तर नोटीसमध्ये असतं, तुम्ही वाचून पाहू शकता.
काय करतात? कसल्या सूचना येतात? त्या नोटीसमध्ये काय असतं?
हे पहा,
नाही, तुम्ही अधिकारी आहेत ना, तुम्हाला माहिती आहे ना.
नोटीस तुम्हाला वाचायला लागेल सर.
हे पहा, तर सूचनामध्ये हे असतं.
वाचा नोटीस वाचा, काय सूचना असते?
हे बता दीजिए क्या?
नाही, डायरेक्ट सांगा तुम्हाला.
नाही नाही, तुम्ही सांगा ना.
हिंदी हिंदीमध्ये बोलू शकता तुम्ही, हिंदी में बात कर सकते हो,
सूचनामध्ये काय असतं ना सर? नाही नाही, मराठीच आहे.
मराठीचे
बोलो.
हा ठीक आहे. असं तर कंपनीचा लेटर हेडवर आहे, कंपनीचा ॲड्रेस वगैरे लिहिलेला आहे आणि याचा तर
हम्म
कोणी टाइम
कुठला सर्वे नंबर आहे, कोणाचं नावावर आहे, सातबारा बघून आपण सूचना देतो. सूचनामध्ये सर्वे नंबर आणि प्रोजेक्टचा डिटेल, बॅकग्राऊंड, कुठला प्रोजेक्ट आहे, काय आहे आणि क- तुमचं शेतातून असेल ते चालली आहे.
प्रोजेक्टचं डिटेल म्हणजे काय?
मला प्रोजेक्टची डिटेल मतलब टावर लाईन चालली आहे आणि लाईन कुठून आली आहे आणि कुठे जाते आहे.
हम्म
ओके, आणि क- कशासाठी प्रकल्प आपण हे करतोय. सेकंड थिंग असं असते की जे अ, नुकसान भरपाई वगैरे होणार आहे, तर नुकसान भरपाई कुठल्या जी आर प्रमाणे देणार आहे आपण, तर जी आरचा इथे उल्लेख केलेला असतो.
अच्छा,
ओके, आणि याच्यावर आपण अ, जे जे- जे-
जी आर किती आहे? काय स्क्वेअर फूट आहे?
अ, आता सध्याचा रेट जे आहे सर ठरलेला, ते twelve hundred fifty three per square meter आहे
वाडा तालुक्याचा, वाडा
कोण ठरवलं रेट?
वाडा तालुक्याचा.
तालुक्यात
कोण ठरवलं रेट?
हे साहेब, त्याची कमिटी आहे, ते ते- ते ठरवतात.
कोण कमिटी आहे?
अध्यक्ष कोण त्याचं?
अध्यक्ष कोण आहेत?
अध्यक्ष ते साहेब सगळे जण अ, तिथे हजर असतात.
आता आम्ही
शेतकऱ्यांना बोललेलं शेत शेतकऱ्यांना तुम्ही बोललो होते का?
म्हणजे तेव्हा शेतकऱ्यांना सूचना होत्या का?
तुम्हाला साडेबाराशे स्क्वेअर फूट रेट ठरवला बोललो होतं? शेतकऱ्याला बोललेलं नाहीये.
तुम्हीच काहीतरी करीत घ्यायचा.
आमदार, खासदार, पालकमंत्री रेट ठरवणार का?
शेतकरी लोक.
सातबारा आमचा, तुम्ही जाणार त्यांच्या का ठरवणार तुम्ही कोण?
नाही, ते मीटिंग मध्ये असतात साहेब. ते आपण
मीटिंग मध्ये शेतकरी पण असतात.
शेतकऱ्याची तुम्ही मिटिंग घ्या पाहिजे.
मीटिंग मध्ये
मीटिंग लावा पाहिजे तुम्ही.
किती मिटिंग घेतल्या? एक मिनिट, एक मिनिट.
त्याच्या अगोदर तुम्ही आता नोटीस दिल्या शेतकऱ्यांना.
किती मिटिंग घेतल्या? एक मिनिट. हॅलो.
होत्या का?
हॅलो, रेट ठरवण्यासाठी त्या मीटिंग मध्ये तुम्ही होतात?
नाही, आम्ही नव्हतो.
तुम्ही होतात का?
आमची जी सिनियर टीम आहे सर.
कोण होते? फोन लावा लगेच, लगेच फोन लावा.
म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही बोलत थोडं चालणार आहे.
फोन लावा.
सा- साहेब, दादा जर बोलले ना सरपंच साहेबांनी की अ, तुम्ही सगळ्या न- शेतकरी लोकांची मीटिंग लावा.
तुम्ही फोन लावा ना. शेतकऱ्यांची मिटिंगला कोण होते अधिकारी?
मिटिंग झाली, त्यांना फोन लावा तुम्ही.
लगेच फोन लावा, कारण शेतकरी तुम्हाला माहित आहे तुमचा रेट ठरलाय, शेतकऱ्यांना माहित नाही.
आम्ही सगळे शेतकरी.
फोन लावा.
त्यांना सांगा की कोण आजार होते ते. तुम्ही पन्नास शेतकरी बाधित होते,
सही
हा.
शेतकऱ्याला बोलवून तिकडे रेट ठरवा का?
सरांनी सर्व खोटी खोटी सही घेतली, मला सांग- सर सांगतो.
हा.
सरांनी सही- आता मला वाटतं साधे पाच बोलले.
सहीच करायची नव्हती. त्यांच्या काय पण करतील माहिती आहे ना, ते टावरचा काय चालू आहे.
नोटीस नोटीस दिली म्हणून ते सही घेतली.
तिकडे असाच बिंदास सात बारा कोणाचा ना फिरतोय कोण
नोटीस कंपनीच्या नावाने आली का?
हा, कंपनी.
कंपनीच्या नावाने नोटीस आलेली आहे.
नोटीस आली म्हणजे तुम्ही आता काय आहे ते कामाचं.
नोटीस नाही, हजर
जागेवर हजर राहण्यासाठी तुम्ही नोटीस देता फक्त?
नाही नाही, म्हणजे तुमच्या शेतामध्ये जे आहे आमची जी टावरची लाईन जाते किंवा इथून तुमच्या शेतामधून जाते म्हणून ह्यांना आम्ही सूचना म्हणजे नोटीस आम्ही दिलेली आहे.
यांना दिलेली आहे. फॉ- आणि झाडं तुम्ही झाडं तोडतायत, बरोबर?
नाही, झाडं अजून तर सर आमचं- नाही सर, आज आता सध्या आम्ही दोन जागे- खरं बोलतोय.
कुठे तोडली नाही का? तुम्ही खरं बोलताय? झाडं कुठे तोडली नाही?
ऐकून घ्या ना सर. दोन- हा, तर दोन जागेवरती सर आमचं जे आहे ना सध्या दोन जागेवरती काम चालू आहे.
आमच्याकडे पुरावे आहेत म्हणून बोललो. बाकी ठिकाणी झाडं तोडली?
तर बाकी ठिकाणी सर अजून आम्ही काम चालू केलं नाही. ज्या ठिकाणी झाडं आहेत- नाही, विक्रमगडला सर आम्ही त्या साईडला काम चालूच केलं नाही सर अजून.
विक्रमगडला झाडं तोडली? नाही तोडली. डाकिवली जा- चामला झाडं तोडली?
त्या साईडला आमचं काम सुरू झालं नाही सर अजून.
दाखवली तोडलेलं नाही. विक्रमगडमध्ये तोडली?
नाही, नाही.
नाही तोडली. तुमचं नाव सांगा.
दोन चार लाईनचं काम चालू आहे सर इथं.
तुमचं नाव काय?
माझं नाव दीपक पाटील म्हणून आहे.
तुमचं नाव काय?
काशी प्रजा.
विक्रमगडला झाडं तोडली?
नाही नाही, अरे साहेब, ऍक्च्युअली काय ना ते क्लिअरिटी सांगतो.
Actually काय ना सर, इथं तीन ते चार कंपनीचं
ऍक्च्युली झाडं तोडली की नाही तोडली?
नाही, आता आपले दोन ते तीन लोकेशनलाच काम चालू आहे, बाकीच्या लोकेशनला काम चालू नाही.
ओके.
आणि वाडा तालुक्यात दोन ते तीन लाईनीचं काम चालू आहे.
मला एक सांगा, त्यांना तुम्ही-
आमची जे लाईन आहे पुणे थ्री ट्रान्स
साडेबाराशे रुपये स्क्वेअर फूट शेतकऱ्यांना रेट माहीत नाहीये. त्याच्या जागेमध्ये तुम्ही आलात, त्याला तो रेट मान्य नाही, तरी तुम्ही बळजबरी
उभा करतील.
टॉवर लाईनचं काम चालू करणार पोलीस प्रोटेक्शनमध्ये?
नाही, त्यांना ऑफिशियली पहिले समजून सांगणार.
अगोदर त्यांना समजून सांगणार.
पोलीस प्रोटेक्शनमध्ये तुम्ही टॉवर लाईनचं काम चालू करणार. शेतकऱ्यांना रेट मान्य नाही, ते ते मिटिंगला आलेलं नाहीये, त्यांनी मान्य केलेलं नाही, त्यांनी सही केलेली नाहीये.
आता काय जे काय बोलणं झालंय सर की सरपंच आपण एक मीटिंग लावू आणि सगळेजण बसून बोलू.
पोलीस कॉन्स्टेबलला तुम्ही घेऊन आलात की ते स्वतः आलेत?
ते स्वतः नाही येणार ना साहेब.
स्वतः कसे येते सर? आम्ही हा आम्ही मागणी केली होती त्यांनी की ओ आता जी आम्ही समजा जे आमचे टावरचे काम वगैरे चालू आहे समजा, तर त्यावेळेस समजा काही शेतकरी जे आहेत सर, तर ते समजा समजा काम जे चालू आहे तर
तुम्ही तुम्ही मागणी केली का? का मागणी केली?
सर, शेतकऱ्यांना
त्यामध्ये काही अडथळा वगैरे काय
शेत
मोबदला
आणू नये म्हणून,
एक मिनिट एक मिनिट त्यांना बोलू द्या.
भेटल्याशिवाय तुम्ही जागा अधिग्रहण करू
शेतकरी काय करतात?
म्हणजे काही समजा अडथळा वगैरे काय आणू नये म्हणून त्यामुळे आम्ही
शकत नाही कुठल्याही प्रोजेक्टसाठी.
जागेचा मालक शेतकरी आहे आणि त्याच्या जागे टावर उभारण्यासाठी तुम्हाला पोलीस लागतात.
हा जागेचं मालक
नाही नाही असं नाही आहे
या भारत
नाही नाही असं नाही आहे सर,
सही घेताना
देशामध्ये नवीन कायदा
असं
पोलीस घेऊन
आला का?
नाही आहे सर, नाही
नाही नाही साहेब,
न्यू लॉ
नाही नाही
असं नाही
सर. नाही,
आहे देश में.
नाही
असं असं जे
नाही. काही
नाही नाही असं नाही आहे सर,
जर तुम्हाला जर सही घ्यायचा पोलीस पण घ्यायचे ना, तेव्हा पोलीस घेऊन यायचे तुम्ही.
ठिकाणी काय होतं
नाही नाही
मग तुम्ही तेच केलं ना.
साहेब, असं असतात
जर तुम्हाला इथं मग इथं जागा मोजायची आहे,
नाही नाही नाही.
तेव्हा तुम्ही जबरदस्ती घेतली ना सही, मग दमदाटी करूनच
मग तुम्ही आता पोलीस कसे घेऊन आले
पोलीस साहेबांना बोलवा. तुम्ही तुमच्या बोर्डला जोडले आलेत ना, त्यांना बोलवा इकडे.
साहेब? काय तुम्ही
बोलवा ना,
साहेब फार हे केलं, एवढे हे नाही करत
ते बोलतात आमचं काही नाही.
तुम्ही बोलवा. तुमचं ऐकतील ते, शेतकऱ्याचं नाही ऐकणार. नमस्कार साहेब, सुरज वन स्टार न्यूज नेटवर्कमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे.
शेतकरी बघायला.
आपण कुठल्या साहेबांच्या आदेशाने आलात?
आम्ही एस पी साहेबांच्या आदेशाने आलेलो आहे. वाडा पोलीस ठाणे पी I साहेब आणि एस पी साहेबांच्या आदेशाने बंदोबस्तसाठी आलेलो आहे वाडा पोलीस ठाण्यावर.
एस पी साहेबांच्या. अच्छा आहे, ती त्यांची ड्युटी पार पाडतायत. तुम्हाला काय अडथळे आले <coughs> आतापर्यंत?
कोणाला आतापर्यंत सर आमचे दोन जागेवरती जे लोकेशनवरती काम चालू आहे सर, तिथं तिथं आम्हाला काही अडथळे नाही आले.
गाव गाव
गाव अंबिस्ते बुद्रुक आणि आपलं हे आपटी, दोन जागेवरती सर.
शेतकऱ्यांची नावं सांगा.
शेतकऱ्यांचे तिथं एक महेश पाटील म्हणून आहेत आणि आता एक आज एक लोकेशन चालू केलं सर, भगवान सावंत म्हणून.
भगवान सावंत म्हणून.
हम्म.
त्यांनी काम तुम्ही काम पूर्ण केलं, चालू केलं?
नाही सर, आता सध्या चालू आहे.
अच्छा आहे.
हम्म.
तुम्हाला एक कल्पना माहिती आहे का की वाडा तालुक्यातील, एक मिनिट शांत राहा, शांत राहा, बाकी शांत राहा, बाकी शांत राहा. टावर लाईनचं काम तुमचं चालू आहे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला वाडा प्रांत ऑफिस समोर मागच्या अठरा दिवसापासून शेतकरी, स्वतः शेतकरी जागेचा मालक तिथे धरणे आंदोलन करतोय. खासदार साहेब या पालघर जिल्ह्याचे एकमेव खासदार, लोकसभा पालघर, दोन वेळा गेलेले आहेत, कळलं? आणि पालकमंत्री त्या ठिकाणी मी स्वतः हजर होतो, माझी वाईट चालू होती साहेब तिकडे शेतकऱ्यांशी. पालकमंत्री फोनवर काही बोललेले आहेत, रेटचं त्यांचं जे काही आहे शेतकऱ्यांना मा मान्य नाही म्हणून ते बसलेले अठरा दिवसापासून. तर तुम्ही एका बाजूला काम चालू ठेवतायत मान्य आहे, पण शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा रेट मान्य नाही आहे, मग मग काय निर्णय असेल? तुम्ही त्या धरणे आंदोलनाला अठरा दिवस प्रांत ऑफिससमोर पालघर जिल्ह्यातील शेतकरी आहेत, आदिवासी असतील, कुणबी असतील, आगरी असतील, सगळ्या जातीचे असतील, तुम्ही भेट दिलीत कंपनीचे प्रतिनिधी म्हणून?
हो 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 भेट दिली सर, आम्ही एकदा आपण गेलो त्यावेळेस भेट दिली ना त्यांना.
ऑफिशियली आता ते त्यांना जाऊन नाही भेटलं.
प्रांत ऑफिसला जे धरणे आंदोलन खाली शेतकरी जमिनीवर
नाही, ऑफिशियली त्यांना जाऊन
ऑफिशियली तर नाही,
बसलेत,
नाही भेटलं.
ऑफिशियली तर जाऊन नाही भेटलो सर त्यांना, पण ॲक्च्युली हां
ऑफिशियली अठरा दिवस तुम्ही भेटले नाही, का नाही भेटले? शेतकरी तिथे दिवस रात्र आता दिवाळी साजरी केली त्यांनी, पाऊस पडतात भिजतायत.
नाही सर, शेतकरी जे आहेत ना, पंधरा तारखेला ज्यावेळेस सर कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली तर त्यावेळेस शेतकरी पण होते आणि आमचे जे सिनियर आहेत सर ते पण होते सर मीटिंगला.
हम्म हा हा
आता पंधरा तारखेला मीटिंग झाली.
त्यांनाही पोलीस प्रोटेक्शन दिलेले प्रशासनानं, पोलिसांची गाडी उभी आहे तिथे, त्यांच्या रक्षणासाठी पोलीस त्या ठिकाणी दिवाळी साजरी केलेली आहे. तर आता तुमची काय इच्छा आहे? तुम्ही काम चालू ठेवणार का?
नाही साहेब, ते जसं बोलणं झालं आहे शेतकरी लोकांच्या पण.
ॲक्च्युली काय ना सर, आंदोलन आहे म्हणून आम्ही सर काम पण स्टॉप
तुम्ही साहेब
तुम्ही ग्रामपंचायतची
केलं होतं, बरोबर आहे.
तुम्ही एक एक शेतकऱ्याला करू नका.
परमिशन का घेत नाही?
तुम्ही सरळ सगळ्या शेतकऱ्यांना बोलवा, जेवढे बाधित
साहेब एक काम करू, सगळ्यांना बोलवू आणि
ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी सुरेंद्र काठोळे आहेत, त्यांचं म्हणणे ग्रामपंचायत परमिशन घेतली परमिशन बिलोशी ग्रामपंचायत तुम्ही परमिशन ग्रामपंचायतची घेत नाहीत का?
नाही आलंच नाही, विषय आला नाही तिथे.
तुमच्या जी आर मध्ये नाहीत का कंपनीच्या?
तुम्ही ग्रामपंचायत सांगितलं तर आम्ही ते गावाला माहिती करू ना.
साहेब आता आम्ही येऊन भेटणार आणि ब- बोलू आपण सगळे शेतकरी लोकांना बोलू आणि
ते झालं ना तर
सरांना सर मागच्या
हो,
तुम्ही मान्य करा,
वेळेस आम्ही
आमचे पण नाही
ग्रामपंचायत परमिशन तुम्ही घेतली आतापर्यंत एक महिन्यापासून?
नाही इथे नाही घेतले
तुम्ही घेतली परमिशन? कुठे कुठे घेतली परमिशन?
नाही, परमिशन नाही सर, पण मागच्या वेळेस आलतो आम्ही सर ना, तर सरांना भेटलो होतो.
किती गावांना घेतली? पालघर जिल्ह्याच्या की तालुक्यामधल्या किती गावांना घेतली? सगळ्या घेतली?
नाही, इथे नाही घेतले.
कोणत्याच घेतलेलं नाहीये?
नाही, इथे नाही.
एक पण ग्रामपंचायत परमिशन घेतली नाही?
सर परमिशन नाही घेतली, पण ग्रामपंचायतला सर आम्ही आता दोन जागेवर ज्यावेळेस काम चालू केलं सर त्यावेळेस त्यांना म्हणजे माहिती वगैरे दिली सर आम्ही जाऊन त्यांना.
आपल्या ग्रामपंचायतीला दिलेली आहे का?
परमिशन परमिशन तोंडी सांगितलं,
नाही, परमिशन नाही घेतली. हां, तोंडी माहिती वगैरे त्यांना दिली.
ग्रामपंचायतीला Permission घ्यावं लागतं ना कुठल्याही प्रोजेक्टसाठी.
hello how are you fine.
परिस्थिती अशी येते आमच्याकडं. आता तुम्ही इथून चालवली, इथे इंडस्ट्री आहे, दहा लोक कामाला लागणार आहेत, त्यांचा आला बोजा तिकडे पुढे आणखी जाणार, तेच परिस्थिती आहे.
आता मला इथे घर बांधायचं होतं, झालं ना माझं पूर्ण हे. कुठं आता घर तेव्हा टावरवाला मला घर द्यावं जागा दिली.
आता जिथे टावर बसतो त्यांना त्यांचा तुम्ही फक्त हे करता ना, बाकी मधली जागा
मला तुमचे पैसे पण नको, टावरवाला जागा देऊ
त्यांना पण त्यांना पण देणार
कधी त्यांना कुठे देऊ?
तेवढी पण जाऊ दे.
त्या आंदोलनातील ते तुम्ही त्या आंदोलनात शेतकरी आहेत, तुम्ही धरणे आंदोलनामध्ये आहेत, हिरामन पाटील आहेत, तुमचं नाव हिरामन पाटील, त्या धरणे आंदोलनामध्ये आपण आहेत आणि ही चाललेली दडपशाही तुम्हाला वाटते का?
ती तुमचीच जागा आहे. हा ये- हा हा आहे. हो हो. नाही,
नाही वाटत. हा अन्याय वाटतो की नाही?
अन्याय आहे.
हा अन्याय आहे. यांची दडपशाही तुम्ही सहन करणार का?
नाही, अजिबात नाही.
तर या ठिकाणी पोलीस प्रोटेक्शन तुमच्याही धरणे आंदोलनात दिलंय आणि पोलीस प्रोटेक्शन कंपनीला सुद्धा दिलं गेलंय. आपली एकच कंपनी सर्व टाइम टावर लाईनचं काम करणार की साथीला दुसऱ्या कंपन्यामध्ये?
सर इथं सध्या अजून तीन लाईनचं काम चालू आहे सर इथं.
कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत
ॲक्च्युली सर दुसऱ्या कंपन्या काय माहिती नाही सर मला.
तुम्हाला माहित नाही. तुमचं काम किती किलोमीटर आहे?
हां, अं, आमचं आता सध्या इथून म्हणजे बोईसर ते पुण्यापर्यंत लाईन आहे सर आमची.
आमचा इथून बोईसरपासून कर्जतपर्यंत.
तुमचं काम आहे.
हम्म.
एकंदरीत चार कंपन्या तुम्ही म्हणला होता धरणे आंदोलनामध्ये आहेत का? त्यामध्ये आता धरणे आंदोलन चालू आहे, तुम्हालाही प्रोटेक्शन पोलीस प्रोटेक्शन प्रांत साहेबांसमोर दिलेलं आहे आणि एका बाजूला प्रशासनाकडनं, एस पी ऑफिसकडनं आणि पी आय केंद्रीय साहेबांनी पाठवलं ना, हां, त्यांच्याकडनं सुद्धा त्यांना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन दिलं जात आहे.
आहेत चार दिलेले.
मग मला सांगा, शेतकरी आता संतुष्ट आहे की विरोध करणार टावर लाईनला?
विरोध करणार टावर लाईनला,
का विरोध करणार?
कारण मोबदला भेटतच नाही त्यांना.
मग जे काही बोलायचं धरणे आंदोलन त्या कमिटीशी बोलावं का?
त्याच्यावर तर हे चालू आहे आता.
जो काही भाव ठरला गेला त्या त्या मीटिंगमध्ये तुम्हाला तुमच्या कमिटीला बोललं होतं का धर्मवीर प्रतिष्ठानच्या किंवा शेतकऱ्यांच्या म्हणून तुम्हाला बोललं होतं का?
नाही
नव्हतं बोललं. मग तुमच्या जागेमध्ये तुम्ही टावर लाईन उभं करून देणार का?
नाही नाही, अजिबात नाही,
तुम्ही देणार का? शेतकरी ग्रामपंचायतला परमिशन दिलेलं नाही, गावात टावर लाईन येऊ येऊन देणार का?
नाही नाही.
अजिबात नाही.
ग्रामपंचायत सदस्यांचा विरोध. संदीप पाटील, तुम्ही गावातील आहेत, तुमच्या स्वतः पत्नी उपसरपंच आहेत.
नाही नाही नाही, गावात शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला मिळाल्याशिवाय आम्ही इथं काम चालू करून देणार नाही.
संपूर्णपणे या ठिकाणी बिलोशी गावातील शेतकऱ्यांची नाराजी अशी पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक गावातील शेतकऱ्यांची नाराजी आहे. कंपनीचे या ठिकाणी एम्प्लॉय आलेले आहेत, मग आता त्यांच्यासोबत पोलीस आहेत.
बोला साहेब, आता काय करायचं पुढे?
तर चार दिवस आतमध्ये टाकतील, सगळ्या करणार आहेत.
टाकू दे, बसू आपण.
का बसा, आम्ही तयार आहेत.
नाही, आपण हे बोलू साहेब.
नाही नाही,
कसा पण बसतो.
आम्ही बसायला तयार आहेत. आम्हाला सवय आहे ती.
नाही नाही आपण हे ते-
ठीक आहे, चालतंय, आपण
साहेब,
सगळ्यांना एकत्र
बोलू.
तुम्ही हे बघा, तुम्हाला
करून बोलू.
आता ऍक्च्युली सर जे आहे ना, आमचा पहिला
मी पहिल्यांदाच बोललो होतो, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा आले तेव्हाच
हा, तुम्ही ग्रामपंचायतची
आम्ही
तुम्हाला सांगितलं
परमिशन
आज तुमच्या
होतं
घ्या पाहिजे होती पहिल्यांदा.
गावामध्ये सर पहिल्यांदाच आलेलो आहे.
की तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना बोलून घ्या, ग्रामपंचायतला तुम्ही रितसर नोटीस द्या,
ती लाईन गेली दिसते ना.
गेली जमीन आमची वाया.
त्याच्यानंतर आम्ही तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल तर आम्ही ग्रामसभा लावतो, त्याच्यामध्ये त्यांना ब- शेतकऱ्यांना बोलून घेतो. तुम्ही तिथं काय असेल ते या आणि जे असेल तो रेट ठरवा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
जर सगळ्या शेतकऱ्यांना मान्य असेल तर काम चालू करा.
ते पण असे ए ए संदीप, ते पण असे ठेव.
तुम्ही येऊन ना जबरदस्ती करू नका, एक एक शेतकऱ्यावर जबरदस्ती करू नका अजिबात, आणि चालणार नाहीये.
ए ते पण असं फक्त टावर बसतो तेच नको ठेवू, जमीन खालून जाते ती.
एका बाजूला लोकसभेचे खासदार हेमंत सवरा यांनी शेतकऱ्यांना जाऊन पाठिंबा दिलेला आहे आणि जाहीरपणे हेमंत सवरा लोकसभेचे खासदारांनी म्हटलेले आहे, मी शेतकऱ्याच्या पाठीमागे आहोत.
हा. जमीन घालून त्याचं पण नुकसान होणार आहे ना, टावरवाल्यांचं थोडी होणार आहे.
परंतु दुसऱ्या बाजूला पोलीस प्रोटेक्शन घेऊन कंपनी काम करण्यासाठी आली, ग्रामपंचायतनं विरोध केला, शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि या ठिकाणी सत्यता महाराष्ट्रासमोर आम्ही दाखवत आहोत. Suraj one star news network, मी पत्रकार सूरज पाटील. या महाराष्ट्रामध्ये चाललंय काय?